आप्पा महाडिकांचा नातू, खासदार धनंजय महाडिकांचा मुलगा, कोविड आधीपर्यंत कार रेसिंगमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख कमावलेला आणि आता युट्यूबर अशी ओळख असलेला व्यक्तिमत्व म्हणजेच कृष्णराज महाडिक. यूट्यूबच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत पोहोचलेले कृष्णराज महाडिक आता येत्या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या चर्चांनी जोर धरलाय. आता या चर्चा का रंगल्यात त्या जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. 25 तारीख, 25 कोटी आणि 25वा वाढदिवस अशी थीम घेऊन कृष्णराज महाडिकांचे फलक कोल्हापूर शहरात रविवारी झळकले होते. यावेळी शहरातल्या रस्त्यांसाठी तब्बल 25 कोटी रुपयांचा निधी आणल्याचा दावा हे डिजिटल फलक करत होते आणि संपूर्ण कोल्हापूर शहरात हे डिजिटल फलक लावण्यात आले होते. आणि विशेष म्हणजे या फलकांवर कृष्णराज महाडिकांचा मोठा फोटोही छापण्यात आला होता. त्यामुळे राज्यसभेचे भाजप खासदार धनंजय महाडिक यांचे चिरंजीव कृष्णराज महाडिक आता कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात येणार अशी चर्चा जोर धरू लागली आहे. कारण या फलकांची सुद्धा कोल्हापूर शहरात जोरात चर्चा आहे. दरम्यान या फलकबाजीवरून कृष्णराज हे विधानसभा लढवणार की आणखी कोणती निवडणूक लढवणार याविषयी सुद्धा चर्चा रंगल्या आहेत. कारण सध्या देशात आणि राज्यात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. उमेदवार निश्चितीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. अशातच कोल्हापुरातून लोकसभेसाठी खासदार संजय मंडलिक यांच्यासह अनेकांची नावं चर्चेत आहेत. मग त्यामध्ये खुद्द धनंजय महाडिक यांचंही नाव चर्चेत आहे. तर याशिवाय राजेश क्षीरसागर, शौमिका महाडिक, समरजित घाटगे यांची नावं सुद्धा चर्चेत आहेत. अशातच कृष्णराज महाडिक यांनी अचानक बॅनरबाजी केल्यामुळे ते कोल्हापूर दक्षिण, कोल्हापूर उत्तर या विधानसभा मतदारसंघातून किंवा लोकसभा लढवण्याची चर्चा सुरू झाली आहे. खरं तर जागतिक पातळीवर कार रेसिंगमध्ये वेगळा ठसा उमटवलेले कृष्णराज महाडिक सोशल मीडियावर चांगले प्रसिद्ध आहेत. समाज माध्यमांवर सुद्धा त्यांचे लाखो चाहते आहेत, म्हणजेच फॉलोअर्स आहेत. क्रिश महाडिक या यूट्यूब चॅनलवरून ते कौटुंबिक किस्से सुद्धा चाहत्यांसोबत शेअर करत असतात. त्यातून राज्यभर ते प्रसिद्ध सुद्धा झालेत. यूट्यूबमधून मिळणारं उत्पन्न ते समाजकार्यासाठी खर्च करत असतात आणि या संदर्भात त्यांचं समाजातल्या सर्व स्तरातून कौतुकही होतं. पण कायम प्रसिद्धीपासून अलिप्त राहिलेले कृष्णराज मागील काही दिवसांपासून प्रसिद्धीच्या झोतात आलेत. कारण 25 फेब्रुवारीला एकाच वेळी कोल्हापूर शहराच्या विविध भागात त्यांच्या प्रयत्नातून शहरातील रस्त्यांसाठी 25 कोटी निधी आणल्याचे फलक लागले होते. त्यामुळे आता क्रिश महाडिक खरंच वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत राजकारणाच्या मैदानात उतरणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून नक्की सांगा. आपण हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल आणि सकाळचं यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. आणि हा व्हिडिओ आपण फेसबुकवर पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.